बरोबर आहे. हो, हो, हो. हे हारल्याबद्दल आहे ना?
तर माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, एवढं बोलून मी माझे भाषण समाप्त करतो.
सर, पाहुणे अजून आले नाही. अरे हो, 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तर तत्पूर्वी मी पाहुण्यांचा परिचय करून देतो आपल्याला. आपल्या या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत आमच्या या गावचे अत्यंत प्रसिद्ध, ज्यांना कुस्तीची फार आवड, लहानपणापासून, अगदी लहानपणापासून. म्हणजे मी असं ऐकलं आहे की जेव्हा त्यांचा जन्म झाला, ते बाकीच्या सोडलं सुईंबरोबरच आपलं कुस्ती खेळणं सुरू केलं होतं म्हणे. एवढ्या पूर्वीपासून त्यांना कुस्तीची आवड. तर हे महान कुस्तीपटू, आजही त्यांना कुस्तीची फार आवड आहे. पण गोष्ट अशी आहे, आजपर्यंत एकही कुस्ती जिंकले नाही. सोडला नाही ना, नाद नाही सोडला. पण अलीकडे त्यांचा मूड थोडासा बदलत चाललाय. त्यांचं असं म्हणणं आहे की मी आता या गावाची, या क्षेत्राची सेवा केली पाहिजे, म्हणून आमदारकीसाठी उभं राहण्याचा त्यांचा चंग आहे. कोणी तिकीट देवो अथवा न देवो, पण ते राहणार आहेत आणि या गावचा, या क्षेत्राचा विकास करणार आहेत. कशा पद्धतीने विकास करणार आहेत, कोणत्या कोणत्या योजना आणणार आहेत, या सगळ्या गोष्टीची माहिती या ठिकाणी ते देणार आहेत. आणि आपल्या गावाच्या विकासासाठी सुद्धा त्यांनी वर्गणी दिली आहे, असं आम्हाला नगराध्यक्ष साहेबांनी सांगितलेले आहे. या गावचा विकास व्हावा, नाल्या व्हावे, सडके व्हावे, रस्ते व्हावे, धर्मशाळा व्हावी, अभ्यासिका व्हावी, असे अनेक योजना आहेत त्यांच्या मनामध्ये आणि त्यासाठी त्यांनी वर्गणी सुद्धा दिली आहे. साहेब, वर्गणी किती दिली आहे?
201 रुपया.
असो, सुरुवात महत्वाची आहे, सुरुवात महत्वाची आहे. तर असे आहे आमचे आजचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी पाचारण करत आहेत. अरे वा, येत आहेत वाटते. मी त्यांना या ठिकाणी बोलावतोय. तर आजचे प्रमुख पाहुणे श्रीमान माननीय रावसाहेब विशुकाका पोंगडपोचे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. कुस्ती संपली. हा वेगळा मंच आहे, हा वेगळा मंच आहे. वा, वा. Sir, sir, sir. हा, आलं लक्षात, आलं लक्षात. शड्डू ठोकून राहिले, गळ्यात हार आहे, म्हणजे आज तुम्ही कुस्ती जिंकली.
नाही, हरलो.
अरे, हरले.
पल्ला होता, उचललो, गळ्यात टाकलो.
हार. बरोबर आहे. हो, हो, हो. हारल्याबद्दल आहे ना? बसा साहेब, बसा, बसा, बसा. सर, काळजी नका करायची, जेवण आहे मटणाचं आज मस्तपैकी, काळजी नका करू, बसा, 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 बसा. सर, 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 हे कुस्तीचं मैदान नाही आहे, ते तिकडे गेलं. आता हा वेगळा मंच आहे, या ठिकाणी आपल्याला भाषण द्यायचं आहे. Sir, sir, sir.
बिलकुल आमदार आले म्हणून समजा तुम्ही बिलकुल निवडून येतो. तर पहिला सर, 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 वेळ आहे, मी आपल्या स्वागतासाठी बोलवतो. बसा. वा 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 वा, काय जिद्द आहे मनात, फार मोठी जिद्द आहे. Sir, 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 बस बस सर. आता कुस्ती सोडून तुम्ही आता हा आपल्या व्यवसायाकडे आता वळणार असं मला लक्षात आलं. सेवा भाव, वा वा, आहा, काय हावभाव आहे तो तुमचे. तर या ठिकाणी सरांचं स्वागत होणं फार महत्वाचं आहे आणि म्हणून मी सरांच्या स्वागतासाठी बोलवतोय. अरे अरे, कोण आहे त्या तिकडे सगळे कुठे? हा, रूपा, रूपा येईल. तर आमची कॉलेजची विद्यार्थिनी येईल, कुमारी रूपा, आणि साहेबांचे स्वागत करेल कुमारी रूपा.
माझी पोरगी होय. तुझी माय नाही आली का?
अहो, आईचा कार्यक्रम नाही आहे इथं.
मटणीचं जेवण आहे ते सांग. बातमी पाठव लवकर.
साहेब, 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 इथं फक्त पाहुण्यांसाठी जेवण आहे फक्त.
हा. नाही, माझी बायको जेवण. हा, हा. तुझ्या मायला बोला.
साहेब, फक्त पाहुण्यांसाठी जेवण आहे का जी?
201 रुपये वर्गणी दिलो. माझ्या भावा. ए, आपल्या मायला बोलाव.
201 मध्ये बकऱ्याची टांगही नाही येत. वा वा. तर सरांचं स्वागत झालेलं आहे. तर आपण आता मार्गदर्शनाचा लाभ घेऊया. तर पहिल्यांदा आमच्या या गावातले नगराध्यक्ष साहेब यांना मी, नाही, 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 साहेबांचं, पहिल्यांदा साहेबांचं. आपल्याला विस्तृत बोलायचं आहे ना, खूप बोलायचं आहे आपल्याला. वेगवेगळ्या योजनांविषयी मार्गदर्शन. Sir, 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 please. हो, तर नगराध्यक्ष साहेबांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि आम्हाला आपल्या मार्गदर्शनाचा लाभ द्यावा. श्रीमान मिलिंद भाऊ गोंगले, या. तुमचं आहे ना, तुमचं नंतर आहे. साहेबांचं मार्गदर्शन घेऊ पहिल्यांदा, मग तुमचं सविस्तर बोल, मग काय ते आहे की नाही? तर, माफ करा. नाही, नाही. या साहेब, प्लीज, प्लीज. त्यांच्या लक्षात नाही राहिलं होते. तर मार्गदर्शन करणार आहेत. अरे, तुम्ही ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकून घ्या. हे बघा, तुम्ही साहेब, बरोबर आहे तुमचं, तुमचं नंतर आहे. नगराध्यक्ष साहेबांचा पहिल्यांदा येऊ, नंतर तुमचं घेऊ. साहेब, साहेब, हो, हो, हो. साहेब, साहेब, प्लीज, प्लीज, प्लीज या. बसा, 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 बसा.
काय? या कार्यक्रमात माझा अपमान होतोय.
नाही, नाही, माफ करा,
बिलकुल कार्यक्रम यानंतर व्हायचा नाही, बिलकुल कार्यक्रम बंद करा. बिलकुल कार्यक्रम बंद करा.
नाही, साहेब.
माझा अपमान होतोय.
साहेब, नाही, बंद करा कार्यक्रम.
बिलकुल
नाही, साहेब. अरे, जेवण तरी करून जा. अरे, मटणाचं जेवण आहे जी. साहेब.
जाऊ द्या. तर उद्याचे वेळ आहे. वेळ आहे. नाव घेतो तुमचं. उद्याचे भावी आमदार या वेळ आहे, वेळ आहे. नाव घेतो तुमचं. भावी आमदार, या गावचे विकास पुरुष, 201 वर्गणी देऊन या गावाचा विकास साधला त्यांनी. असे ते माननीय विशुभाऊ पोंगळपूजे यांना विनंती करतो की यावं आणि आपल्या मार्गदर्शनाचा लाभ आम्हाला द्यावा. या साहेब. साहेब, नाव घेतलं मी. नाव घेतलं म्हणतो.
पुन्हा एक वेळा घ्या. 200 रुपये वर्गणी दिलो. पुन्हा नाव घ्या.
तर पोंगळपूजे साहेबांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि आपल्या भाषणात. साहेब, साहेब, हे मैदान नाही कुस्तीचं, कुस्तीचा आखाडा नाही आहे. भाषण, भाषण.
तमाशा!
कागद समोर धरून वाचा ना.
पूर्ण पाठ आहे मला. तमाशा! तमाशा! अबे बंधूंनो!
अबे बंधूंनो म्हणाल तर तुम्हाला कोणी मतं देतील का? आमदार व्हाल का तुम्ही? माणसांना अबे नाही म्हणत कधी तसं.
माणसाला नाही म्हणत. तमाशा! अबे बंधूंनो, भगिनींनो!
अरे तुम्ही काय करता? भगिनी नाही, नाही, बंधू नाही, तर बंधूंनो आणि भगिनींनो फक्त म्हणा, अबे नका म्हणू, बरं वाटत नाही ते.
तर माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, एवढं बोलून मी माझे भाषण समाप्त करतो. चला, जेवायचं वळा.
तुम्ही योजनांबद्दल सांगणार होते, विकासाच्या योजना.
पुढच्या वेळेस सांगेन. चला, मटण आणा.
मटण ते साहेब बोलणार तर त्यांना नाही बोलणार तुम्ही. आणि सर जेवायचं आलं एवढे बोलून भाषण बंद करतो, ही काय पद्धत आहे का?
माझ्या बायकोला बोलवा.
काही नाही, मटण संपली.
मटण संपली?
हो.
200 रुपया वर्गणी दिलो, फुकटची आहे का?
तर 200 रुपयात टांग तरी येते का बकऱ्याची? पडदा पाडा, पडदा पाडा. अरे, अरे.